आमच्या समजा युट्यूब फॅमिलीला भाऊ बहिणींनो बघा बनवतोय मस्तपैकी रेसिपी बनवतोय. कुठली भात करतोय, भात भाऊ बनवतो, भात करतोय. कुठला मसाले भात करतोय, मसाले. सकाळपासून लय लागले भूक. मग मला नाही बरं का तिला एक तायला लागले बघा भूक सकाळपासून एक तायला. सारखं आणते बघा मला, सारखं आणते बघा. लाकूड गाऊ काय गाऊ सारखं बघा दपकवते, दगड घालते हाणते काय करते. आता मला ते लावलं या तिथं बसली या, तिथं बसले बघा, तिथं बसली मार गप्पा. कसलं बसलं तर आता बनवतो बरं का भाऊ बहिणी.
असं झालं. तिकडे गेले तिथं इकडे त्याला हाक मारतो. मला पण माहिती नाव आहे. एकदा एकदा कसं आहे भाऊ बहिणीनं, एकदा डोक्यात बसलं ना डोक्यात आपल्याला येईल तर आपल्याला परच्याला येईल बनवायला. डोक्यात वस्तू बसतोवर करावं लागेल. आता बाबा मग टाकलं टमाटा बरं का, टमाटा टाकलं या.
फुल कर गॅस. एका सकाळच्यानं भावा बहिणी हो भात करायला लावला. एका सकाळच्यानं 3 3:30 वाजल्या उपाशी मरायला लागली योगी.
तर मला माहित, मला ते रातचं माहिती आहे कसं कसं करायचं.
तुला सांगितलं होतं ना 2-4 लसणाच्या कुड्या सोल.
आणि शेवट टाकायचं ना कोथिंबीर
हा.
तेच म्हणलं.
आणलं होता काल तांदूळ भाऊ बहिणीनं 1 किलो.
आता दळणं करू जेवण.
हम्म.
दळून आण.
हम्म.
भांडी हे घासते मी.
ते भांडे घासतो मी.
घासते मी, तुला येते का नीट चांगलं घासायचं भांडी?
काय? लगा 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 लगा. चेष्टा घासतोय.
संध्याकाळी मस्त असा बेत बनवायचा वे,
हा.
बाजरीची भाकर. आपल्या शेंगदाण्याचं कूट तेवढं शेंगदाणा भाजून घे, शेंगदाण्याचं कूट तिकडलं करून आण.
हम्म.
उद्या त्याला कामाला जा, उद्या बी नाही बाबा काम म्हणतोय.
नाही तर सकाळी आलता ना, त्याच्याकडे जातो कामाला.
हा. गाडीचं दर 10,000 रुपये होते ते.
हो दे. माणसं पैसे हसून माणसं करते ते भावा बहिणी.
जरा टाक तांदूळ. त्याला लय टाकलं का काय?
नाही.
किती पाया टाकलं ते?
चार.
हॅलो. बस कमी कर गॅस. मीठ टाक बस.
किती?
एक चमचा टाकलं. टाक.
हम्म.
हळद टाक थोडी.
एवढे.
बस बस बस. चटणी टाक ह्यातला एक चमचा.
चमचा चमचा आहे का? तिकडं नाही ना लावायचं. कुठे बसतो?
हा बस. टाक टाक तिथंच.
खाली ढकल की चमचा, चमचा खाली ढकल की. मत पाणी आता. हे गणबाई मोगरा गणाची गाडी पाणी घालती गौराबाई. गणबाई मोगरा गणाची गाडी पाणी घालती गौराबाई. डंगणंग न डंग न डन न दडंग न दडंग.
बस का होतो
पाणी होत की अजून?
तांबे ओतलाय.
वत अजून, वत वत अजून अर्धा.
अडीच.
हा भात कसा शिजला पाहिजे, असा फुलून आला पाहिजे, फुलून. इथं शिकवणाऱ्यान कसली आटील. बस चल कर फुल गॅस. झालाच भात. टाक कोथमीर. आखे चिरली का काय कोथमीर? नीट चिरायची की जरा,
जे नेट होतं चाकू नाही एवढं.
जरा मन लावून ध्यान देऊन काम कर, तरच जीवनात प्रगती करशील, तरच स्वयंपाक शिकशील.
त्यातले त्यातले काढायची या.
टाक चल. हॅलो.
हॅलो.
हा तिकडे ठेवून थावर चल. चला झालाच भात आपला. तर भावा बहिणींनो कशी काय रेसिपी बनवली अविनाशच्या चिकन मध्ये, काय किचन मध्ये, अविनाशच्या चिकन मध्ये नाही, अविनाशच्या किचन मध्ये आज आपली रेसिपी मसाले भाताची आहे. तर तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, फॉलो करा. कमेंट करायला कुणीही विसरू नका. जरी घाण वाक्य जरी बोलायचं असलं तर आवर्जून तुम्ही कमेंट करा. कसं आहे माहिती का, तुमची काही जी घाण बोलतात त्यांची जीभ लय लक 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 हलत असती, मग ते आमच्यावर बोलून त्यांचं मन शांत करून घेत असतात. तर चालतंय, आम्हाला काय अडचण नाही. तर मस्तपैकी असं लाईक ठोका, कमेंट ठोका, सबस्क्रायबर करा आणि बेल आयकॉनिकला घंटी वाजवा. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. नक्की बाय बाय बाय.